मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावात आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज त्यांच्या या उपोषणाचा पाचवा दिवस असून जरांगे यांनी अन्न तसेच पाणी त्याग केला आहे. त्यामुळे त्यांची प्रकृती खालावल्याची माहिती मिळत आहे. जरांगे यांच्या नाकातून रक्तस्राव होत असून त्यांना बोलताही येत नाही, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे.
पाटील साहेब, पाटील साहेब.
डॉक्टर साहेब, आता तुम्ही जरांगे पाटलांची तपासणी करण्यासाठी गेलतात, काय झालं?
आम्हाला गावातल्यांनी, जवळच्यांनी सांगितलं त्यांच्या नाकातून रक्त आलं म्हणून. मग आम्ही लगेच गेलो, पण मी जेव्हा गेलो त्यावेळेस तिथे काही असं दिसलं नाही रक्त आलं वगैरे. जे आलं त्यांनी जे सांगितलं ते एका वेळेस नाकात कोरडेपणा वगैरे जे डिहायड्रेशन त्याच्यामुळे होऊ शकतो किंवा दुसरे पण कारण असू शकतात त्याचे. ते तपासणी केल्याशिवाय नाही सांगता येत.
बरं, नाकातून रक्त येणं हा धोकादायक प्रकार असू शकतो का?
हो, असू शकतो.
ओके.
गाडी पाहिजे.
बर्डे साहेब, लय लवकर आवरले.
हो ना, नाही व्हिडिओ चालू आहेत ना, ते रक्त निघतं त्याचं.
देखील उघडलेले नाही आहेत. मात्र मगापासून एका अशी माहिती कळते की आता ते नाकातून त्यांच्या रक्त निघत आहे. खरं तर इथं ऊन जास्त आहे आणि डिहायड्रेशनचा इथे प्रॉब्लेम होऊ शकतो. डॉक्टरांनी देखील असं सांगितलेलं होतं की पाण्याअभावी त्यांना डिहायड्रेशनचा त्रास होऊ शकतो आणि तीच कुठेतरी दिसू लागलेलं आहे. नाकातून रक्त येण्याचा प्रकार तो आहे का हे डॉक्टरांशी त्यांचं म्हणणं आहे, कारण यावरती पाणी आणि सलाईन हा प्रभावी उपचार तात्पुरता आहे. त्यामुळे डॉक्टरांनी काल त्यांना तपासणीसाठी आग्रह केला. तब्बल 3 वेळेस पथक या ठिकाणी आलेलं होतं, मात्र डॉक्टर.
आणि मोठा जो परिणाम आहे तो पाहायला मिळतोय. नेटवर्क प्रॉब्लेम, नेटवर्क कमी केलं सरकारचं, नेटवर्क कमी करतो. ते नसते येत.
कंपनी.
ते आपल्या कंपनीचं असतं, ते आपल्या कंपनीकडे जातं, ते दुसरीकडे पाठवलं.